आगामी लोकसभा निवडणूक शांततेत व मुक्त वातावरणात व्हावी यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आदर्श आचारसंहितेचे सर्व बांधवांनी काटेकोरपणे पालन करावे असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर Rajendra Bhosle यांनी दिले. आगामी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी कार्यालयातील सेतू सभागृहात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावेळी पोलीस आयुक्त महादेव तांबडे, जिल्हा पोलीस प्रमुख मनोज पाटील, अप्पर जिल्हाधिकारी रामचंद्र शिंदे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी स्नेहल भोसले यावेळी उपस्थित होते.
माननीय भारत निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त यांनी आज इलेक्शनचा प्रोग्राम हा अनाऊन्समेंट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये Maharashtra मध्ये 4 टप्प्यामध्ये निवडणूक लोकसभेची होणार आहे. त्याच्यामध्ये नॉमिनेशन जे आहे, पहिल्या टप्प्याचं नॉमिनेशन 18 मार्चला चालू होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातल्या ज्या लोकसभेच्या निवडणुका असतील त्याच्यामध्ये 19 मार्चला आहे. तिसऱ्या टप्प्याचं जे आहे ते 28 मार्चला आहे आणि चौथ्या टप्प्याचं 2 एप्रिलला असणार आहे. मतदानाच्या तारखा ज्या आहेत त्या 11 एप्रिल, दुसऱ्या टप्प्याची 18 एप्रिल, तिसऱ्या टप्प्याची 23 एप्रिल आणि चौथ्या टप्प्याची 29 एप्रिल अशा तारखा आज जाहीर केलेल्या आहेत. आणि सर्व चारही टप्प्याचं जे आहे 23 मेला काउंटिंग असणार आहे असा प्रोग्राम आज डिक्लेअर केलेला आहे. आजपासून आचारसंहिता ही जाहीर झालेली आहे. जवळजवळ गेल्या 6 महिन्यापासून या निवडणुकीची तयारी चालू आहे आणि त्याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या टीम्स ज्या केलेल्या आहेत, मग त्याच्यामध्ये जे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट करताची जी टीम आहे आणि इलेक्शन एक्सपेंडिचर मॉनिटर करताची टीम आहे. प्रत्येक म्हणजे जिल्ह्यामध्ये 11 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये फ्लाईंग स्क्वॉड कार्यरत झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये एकूण 33 टीम्स फ्लाईंग स्क्वॉडचे आहेत. स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीला 3 आहेत, असे 33 आहेत. व्हिडिओ टीम्स आहेत, व्हिडिओ विविंग टीम आहेत आणि एक्सपेंडिचरचा सेल देखील कार्यरत केलेला आहे. जिल्ह्यामध्ये इंटरस्टेट बॉर्डर्सला 11 चेक पॉईंट्स आहेत आणि इंटर डिस्ट्रिक्ट बॉर्डरला 15 चेक पॉईंट्स आहेत. अशी सर्व तयारी झालेली आहे. ग्रामीण भागाकरता सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस यांच्या लगतचे जे कर्नाटक राज्य आहे त्याच्याशी प्रिलिमिनरी त्याच्यामध्ये बैठका झालेल्या आहेत.
बैठका झालेल्या आहेत. आत्ता फक्त निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. नॉमिनेशनपासून हे एक्सपेंडिचरचं मॉनिटरिंग होईल आणि आता आचारसंहितेमध्ये यापूर्वीच आमचं जे आहे की सर्व झोनल ऑफिसरची आणि सर्व टीमची कार्यशाळा देखील गेल्या 2 दिवसापूर्वीच झालेली आहे. एकंदरीत आचारसंहितेमध्ये जनरल कंडक्ट जे आहे, सर्वसाधारण आचरण जे आहे राजकीय पक्षांचं काय असावं, तर त्याच्यामध्ये आत्ताची जी परिस्थिती आहे की कुठल्याही प्रकारे कम्युनल टेन्शन वाढणार नाही, कुठल्याही पक्षावर टीका टिप्पणी करता येणार नाही, जातीनिहाय किंवा याच्यानुसार कुठल्याही प्रकारचं अपील करता येत नाही आणि एकंदरीतच जे आहे की सर्वसामान्य जनतेला त्याचा जो शांततेने राहण्याचा अधिकार आहे या प्रचारादरम्यान तो कुठल्याही प्रकारे डिस्टर्ब होऊ नये असं ह्या सर्वसाधारण आचरणमध्ये दिलेले आहे. मीटिंगच्या बाबतीमध्ये जे आहेत की विथ परमिशन्स त्यांना मीटिंग घेता येतील. त्याच्यानंतर जे आहे की पहिल्यांदा जी बैठक घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये संबंधित पोलीस अथॉरिटीला त्याच्या कुठल्या ठिकाणी असणार आहे, कुठल्या वेळेला असणार आहे, त्या दृष्टिकोनातून वेल इन ॲडव्हान्स त्यांनी कळवलं पाहिजे. ज्या ठिकाणी आवश्यकतेप्रमाणे लाऊडस्पीकर आणि इत्यादीची परमिशन देखील त्यांनी घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर लाऊडस्पीकरचे जे निर्देश आहेत, रात्री 10 ते सकाळी 6पर्यंत कुठल्याही परिस्थितीत लाऊडस्पीकरचा वापर करता येणार नाही. ज्या काही रॅलीज आहेत किंवा ज्या प्रचारसभा आहेत त्याच्यामध्ये त्याचीसुद्धा माहिती सर्व राजकीय पक्षांनी अगोदरच देणं आवश्यक आहे. लोकल पोलीस अथॉरिटीला ती माहिती द्यायला पाहिजे. ज्या ज्या वेळेस ज्या ज्या प्रोहिबिटरी ऑर्डर्स आहेत, म्हणजे प्रतिबंधात्मक आदेश जे आहेत 144 किंवा ह्या ज्या काय लागू असतील तर त्याचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. या सर्व रॅली किंवा जे यांचे प्रचारसभा असतील त्याच्यामुळे सर्वसाधारण ट्रॅफिकला कुठल्याही प्रकारचा अडथळा येता कामा नये अशा सूचना देखील राजकीय पक्षांना दिलेल्या आहेत. आणि जास्तीत जास्त जो आहे की त्याच्यामध्ये मग जे मतदानाच्या दिवशीचे ज्या काही सूचना आहेत त्या आता उद्याच आम्ही सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींशी आम्ही बैठक त्या ठिकाणी घेत आहोत आणि त्यांना या सगळ्या ज्या निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्या सूचना दिल्या जातील. जे निवडणूक आयोगाचे 3 प्रकारचे ऑब्झर्वर्स या ठिकाणी येणार आहेत, general observer, expenditure observer, awareness observer. त्या ज्या काही तक्रारी असतील त्या तक्रारी देखील त्यांच्याकडं करण्याकरता तसं आम्ही वर्तमानपत्रामध्ये जाहीर प्रसिद्धी देऊ, ते आल्यानंतर त्यांचा प्रोग्राम, त्यांना भेटण्याची वेळ वगैरे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या जातील. आता इथून पुढं कुठल्याही ऑफिशियल ज्या कार्स आहेत त्या प्रचाराकरता किंवा राजकीय दृष्ट्या वापरता येणार नाहीत. त्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद, महापालिका, नगर परिषदा सगळ्यांना तशा सूचना यापूर्वीच दिलेल्या आहेत. जे काही मैदानं आहेत त्या मैदानाचा वापर जो आहे समन्यायी तत्वावर देण्याच्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. कुठल्याही प्रकारे रेस्ट हाऊस किंवा डाक बंगले याचा वापर राजकीय प्रचाराकरता काही केला जाऊ नये, अशा सर्व आचारसंहितेच्या ज्या सूचना आहेत त्या सूचना दिलेल्या आहेत. ज्या याच्यामध्ये ज्या काय ग्रांट्स आहेत किंवा ज्या नैसर्गिक आपत्तीच्या बाबी आहेत, निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार त्या चालू ठेवल्या जातील.
या काळामध्ये शासकीय मैदानं देणार का पक्षांना जाहीर सभेसाठी वगैरे प्रचारासाठी?
ज्याच्यामध्ये ज्या विभागाच्या अखत्यारीत ते मैदानं असतील आणि त्यांची जर तसं धोरण असेल, त्यांची जर पॉलिसी असेल की ते मैदान त्यांना वापरायला द्यायचं, तर त्याचा खर्च, त्याच्याकरता परवानगी, लाऊडस्पीकर आणि इत्यादीच्या दृष्टीनं पोलिसांची परवानगी, अशा प्रकारे परवानगी देता येईल.
नाही, माझं म्हणणं असं आहे की पार्क स्टेडियम हे एकच शासकीय मैदान आहे जे महापालिकेच्या ताब्यात आहे.
हां,
मग ते पक्षांना प्रचारासाठी देणार.
हे आहे की सगळी जी पब्लिक ग्राउंड्स आहेत, जे काय माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत आणि त्या त्या ज्या विभागाच्या अखत्यारीत आहेत, जे आत्ताचे एक्झिस्टिंग लॉज आहेत, नियम आहेत, माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, त्यानुसार जर अनुज्ञेय ते मैदान असेल तर ते मैदान प्रचाराकरता दिलं जाईल.
त्या प्रचारासाठी जे काही यंत्रणा उभा केली जाणार आहे प्रशासनाकडून, ती एक खिडकी पद्धतीनं असणार आहे की संबंधित खात्याकडून?
याच्यामध्ये जे आहे की आता याच्यामध्ये जे आहे निवडणूक आयोगानं सुविधा, सुगम आणि समाधान अशा प्रकारचे ॲप्स केलेले आहेत. त्या सुविधेमध्ये जे आहे की ह्या सर्व परवानग्या, रॅलीच्या परवानग्या वगैरे त्या ऑनलाईन देखील केल्या जातील, मॅन्युअली देखील केल्या जातील आणि सिंगल विंडो सिस्टीम देखील केली जाईल. आम्ही सर्व राजकीय पक्षाच्या ज्या बैठकीमध्ये ज्या आहेत त्यांच्या ज्या अडचणी आहेत, म्हणजे प्रचार तर करणं आवश्यक आहे, त्यांना मिनिमम पिरियडमध्ये त्यांना त्या संबंधित जर अनुज्ञेय असतील तर त्या परवानग्या दिल्या जातील.
आचारसंहिता भंगची तक्रार जर नागरिकांना करायची असेल तर त्यासाठी देखील ॲप सुरू करणार जाहीर केलेलं आहे.
हा, ते सी विजिल नावाचं ॲप जे आहे, आता सी विजिल नावाचं ॲप आहे ते अँड्रॉइड मोबाईलवर अवेलेबल असणार आहे.
आपल्याकडे कसं काय
त्याच्यामध्ये त्या सर्वसामान्य नागरिकाला किंवा मतदाराला जर काही त्याच्या आचारसंहिते भंगाच्या तक्रारी असतील तर तिथं जाऊन त्यांनी तो फोटो काढायचा किंवा त्याचं व्हिडिओ शूटिंग करायचं आणि ते ॲप डायरेक्टली रिटर्निंग ऑफिसरकडं ते जोडलं जाणार आहे. त्यांच्याकडे ती कंप्लेंट आल्यानंतर ती संबंधित फ्लाईंग स्क्वॉडकडे ती पाठवली जाईल आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे सांगितलेलं आहे की कमीत कमी वेळामध्ये त्या तक्रारीचं निराकरण करायचं. जर त्याच्यामध्ये तक्रार खोटी असेल तर त्याप्रमाणे त्याला तसा मेसेज जाईल, खरी असेल तर त्याच्यावर ॲक्शन घ्यायची आणि त्याला त्याचा मेसेज पाठवायचा.
गत लोकसभा निवडणुकीच्या वेळेस किती आचारसंहिता भंगाच्या तक्रारी प्राप्त झालेल्या, त्यानुसार
निवडणूक आयोगाने
कशाच्या?
मागच्या लोकसभेला
आचारसंहितेचा भंग केलेला पाठीमागच्या लोकसभेला टर्मला आणि ते किती कारवाई
हां, मागच्या
ग्रामीणमध्ये 38 झाल्या होत्या. Solapur.
मागच्या वेळेस मतदान प्रक्रियेला जास्त प्रोत्साहन मिळावं म्हणून काही मतदान
13 शहरामध्ये 13 होते, 13 13
हां
केंद्र आपण गुलाबी ह्याच्यात रंगवली होती.
13.
काय?
मागच्या वेळेस मतदानाला प्रोत्साहन मिळावं म्हणून काही मतदान केंद्र हे गुलाबी रंगात रंगवली होती आपण.
हां, आता याच्यामध्ये जे आहे की कुठल्याही रंगाचं असं कुठलंही मतदान केंद्र असणार नाही.
यंदा काय तसं काय वेगळा विचार
मात्र जिल्ह्यात 11 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत, 2 लोकसभा आहेत. त्याच्यामध्ये Solapur जे लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यात 6 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत आणि माढा लोकसभामध्ये Solapur जिल्ह्याच्या 4 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत आणि 2 सातारा जिल्ह्याच्या कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत. प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये एक केंद्र जे आहे ते सगळं मॅनेज्ड बाय महिला असणार आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा रंग हा दिला जाणार नाही.
सगळे महिला कर्मचारी कार्यरत असतील.
महिला कर्मचारी, महिला सिक्युरिटी, सगळं महिलांचं आहे.
Solapur लोकसभा मतदारसंघामधून एकूण किती बूथ आहेत आणि किती मतदारसंघ आहे, मतदार आहेत, पुरुष किती आणि महिला किती?
Solapur जिल्ह्यामध्ये जे आहे की टोटल जे 11 विधानसभेमध्ये 3480 मतदान केंद्र आहेत. आता सध्या आपला हा जो रोल पब्लिश झालेला आहे तो 31 जानेवारीला पब्लिश झालेला आहे. त्याच्यानंतर जवळजवळ आत्तापर्यंत कंटिन्युअस अपडेशनमध्ये साधारणतः 36,000 अर्ज नवीन आलेले आहेत. अजूनही कंटिन्युअस अपडेशनचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये आता ती एक्झरसाईज जी आहे ती चालू आहे. आता इलेक्शन कमिशन त्याच्यावर डायरेक्शन देईल की कुठपर्यंतचे मतदार त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्यायचे. जसं शहरी भागाकरता जे आहे 1400च्या वर जर मतदार गेले तर एक अतिरिक्त पोलिंग स्टेशन त्या ठिकाणी करण्याचे निर्देश आहेत आणि ग्रामीण भागामध्ये 1200चे आहेत. ते निकषसुद्धा आता आपल्या पूर्वीच्या याच्यामध्ये जे होते ते आता 3480 झाले, त्याच्यामध्ये मागच्या लोकसभेमध्ये आणि आत्ताच्या याच्यामध्ये 190 मतदान केंद्राची वाढ झालेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर आणखीन काय वाढ करायची असेल तर वाढ केल्यानंतर ती फिगर फायनल होईल आणि त्याच्यामध्ये नॉमिनेशनच्या दिवसापर्यंत ते घ्यायचं असतं. 10 दिवस अगोदर जे आहे नॉमिनेशन, लास्ट डेट ऑफ नॉमिनेशनच्या 10 दिवस अगोदरपर्यंतचे जे मतदार आहेत त्याच्यावर डिसिजन घ्यायचा असतो. सध्या यावेळेसच्या या निवडणुकीमध्ये VVPATचा वापर आहे आणि VVPATच्या वापरामध्ये जो रोल आहे त्याच्यामध्ये साधारणतः 1500 चिठ्ठ्या ज्या आहेत, म्हणजे 1500 मतदारांना केटर करण्याकरता तो रोल आहे. त्याच्यामुळं साधारणतः गेल्या वेळेस जे आहे आपल्याकडे 59% मतदान झालेलं होतं, तर त्याच्या जे असेसमेंट करून जे आहे की मतदान केंद्र वाढवली जातील.
सर, मैदानाच्या अनुषंगाने.
तर सोशल मीडियाचा पण एक उल्लेख केला आहे. सोशल मीडियाचा सर, सोशल मीडियावर जे प्रचार प्रबोधन जे हे करणार आहेत प्रचार वगैरे, तर त्याचा खर्चाचा तपशील.
हां, याच्यामध्ये जे आहे की सोशल मीडियाकरताचं जे आहे, जर त्यांनी पार्टीनं जर सोशल मीडियाचा वापर केला तर त्यांनी Chif Electroal Officer कडे त्याची नोंदणी करायची, त्याची माहिती द्यायची आहे. या ठिकाणी देखील मीडिया मॉनिटरिंग कमिटी जी आहे MCMC कमिटीच्यामध्ये त्याच्या उमेदवाराच्या आताच्या फॉर्ममध्ये जो आहे 2Aचा फॉर्म जो नॉमिनेशन फॉर्म भरणार आहे त्याच्यामध्ये त्याचं सोशल मीडियाबद्दलचे सगळे अकाउंटचे डिटेल्स त्याने द्यायचे आहे.